नमस्कार. आंतरराष्ट्रीय पातळीवर पर्यावरण संरक्षण तसेच समाजसेवेचे कार्य करीत असलेल्या आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था भारत संघटनेच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त तसेच या संस्थेचे संस्थापक आंतरराष्ट्रीय अध्यक्ष श्री देवा तांबे सर यांच्या एकतीसाव्या वाढदिवसानिमित्त आयोजित राष्ट्रीय पर्यावरण महाकाव्य स्पर्धेत दिलेल्या विषयापैकी मी माझ्या शेतकऱ्याची व्यथा या विषयाला अनुसरून सौ.वत्सला पवार पाटील, परभणी, मुक्काम पोस्ट परभणी, माझ्या शेतकऱ्याची व्यथा या विषयावर माझी स्वलिखित कविता सादर करते आहे. या कवितेचं शीर्षक आहे जगाचा पोशिंदा. जन्म माझा कृषकाचा, जन्म माझा कृषकाचा, आयु कष्टण्यात गेले, नाही पर्याय कष्टाला, ऋतू कोणतेही आले, नाही पर्याय कष्टाला, ऋतू कोणतेही आले. म्हणवितो बळीराजा असे जगाचा पोशिंदा, फाटकीच झोळी माझी, फाटकीच झोळी माझी, कुणा सांगावे गोविंदा, कुणा सांगावे गोविंदा. दुःख कोणी जाणीले, दुःख कोणी जाणीले, ऋतू सारे रुसलेले, दुःख कोणी जाणीले, ऋतू सारे रुसलेले, गेले पावसी वाहून, पीक उभ पीक उभे शेतातले, गेले पावसी वाहून, पीक उभे शेतातले. माझी मुले सत्तेवरी, माझी मुले सत्तेवरी, सांगू कुणा व्यथा तरी, गंडवुनी मला सारे, गंडवुनी मला सारे, सोडियले वाऱ्यावरी, सोडियले वाऱ्यावरी.
नाही खचणे स्वभावी, नाही खचणे स्वभावी, असे तुझा वारकरी. नाही खचणे स्वभावी, आहे तुझा वारकरी. सुख दुःखे ही सोबती, सुख दुःखे ही सोबती, पांडुरंगा कृपा करी, पांडुरंगा कृपा करी. जन्म माझा कृषकाचा, आयु कष्टण्यात गेले. नाही पर्याय कष्टाला, नाही पर्याय कष्टाला, ऋतू कोणतेही आले, ऋतू कोणतेही आले. धन्यवाद.